Hi, welcome to my vlog. आणि आजचा जो व्लॉग असणार आहे त्याच्यामध्ये आमच्या इथे नवीन पाहुण्यांचं आगमन झालं आहे आणि ते पाहुणे म्हणजे आमच्या घरातले कॅट्स. मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यामध्ये मेल फिमेल असे दाखवले होते आणि त्यांचं पिल्लू. आमचा जो शिरो आहे तर त्याला मागच्या वेळेस 4 पिल्लं झाली होती आणि फिमेल आहे ती, तिला 4 पिल्लं झाली होती. आणि शक्यतो कॅटमध्ये तर वर्षातनं दोनदा त्यांना पिल्लं होतात, तर ऑलरेडी 4 झाली होती, पण इतक्या लवकर अपेक्षा नव्हती. आणि खरं तर तिचे हाल बघवत नाही, त्यामुळे आम्ही ऑपरेशन करणार होतो, पण शक्यतो वेळ तेवढा मॅनेज नाही करता आला, त्यामुळे आम्ही तिला नेलं नाही. आणि आज म्हणजे मला वाटलं होतं, कारण रात्री ना ती आम्ही जिथे झोपलो ना माझी मुलगी मी, तर आमच्या ब्लँकेटमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला तिने, तेव्हा मला वाटलं की ही जागा शोधती कुठेतरी डिलिव्हरीसाठी. आणि रात्री सकाळी ती पहाटे 6 वाजता डिलिव्हरी झाली. तर माझी आई, मी आणि स्वीटी आली आहे आमची तळेगाववरनं, तर आम्ही सगळेजण तिची नॉर्मल डिलिव्हरी छानपैकी मॅनेज केली आणि तिथे बसलो होतो आणि सगळं तिचं होईपर्यंत तिथेच थांबलो, कारण साहजिकच आहे, प्राणी आहे शेवटी, त्यांना पण जीव आहे आणि त्यांनाही वेदना पण आहेत. तर तिथे थांबलो होतो आणि सगळं तिचं झाल्यानंतर स्वीटीने आणि आईने हँडग्लोव्ज घालून तिचं पूर्ण सगळं क्लिनिंग केलं आणि त्यानंतर मग त्यांना आम्ही एका छोट्याशा रूममध्ये ठेवून दिलं. तर हे आमच्या बाळांचे पप्पा आहेत, आम्ही लिओ म्हणतो त्याला. आणि त्यांचं मागच्या वेळेस जी मी व्हिडिओ शेअर केलं तर त्याच्यामध्ये 4 पिल्लं झाली होती. तर त्या 4 पिल्लांपैकी 3 पिल्लं तर आम्ही अडॉप्ट केली आणि खूप चांगल्या फॅमिलीमध्ये दिली, कारण पर्शियन आहे त्यामुळे खूप केअरफुली आणि सेन्सिटिव्ह त्यांची केअर घ्यावी लागती आणि चांगल्या फॅमिलीमध्ये दिली. तर यावेळेस सुद्धा 4 झाली आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मी सुद्धा अडॉप्ट नक्की करणार आहे, कारण एवढी घरामध्ये मांजरं आणि फ्लॅट सिस्टममध्ये शक्य नाही आहे, कारण त्यांचे केस आणि हायजीन मेंटेन करणं अवघड होतं. हार्डली 2 वगैरे सांभाळतोय आम्ही, पण तिसरं ते ज्या व्यक्तीने नेलं त्यांनी परत मला आणून दिलं. तर ज्यांना नाही जमत त्यांनी घेऊन जाऊ नये आणि ज्यांना खरंच काळजी घ्यायची आहे प्रॉपर आणि प्राणीप्रेमी असतील तरच त्यांना तुम्ही अडॉप्ट करू शकता आणि त्यांची मनापासून काळजी घ्या. एवढंच माझं सांगणं आहे. म्हणजे तेच नाही, इव्हन सगळेच ॲनिमल्स, कॅट असो, डॉग असो, सगळंच काही. तर हे आमचं मागच्या वेळेसचं पिल्लू आहे. अरे दाखव रे. मागच्या वेळेस जेव्हा झाली होती ना तिला, तर तिचा सेम असा कलर आहे आणि तिला 4 सेम पिल्लं झाली होती. आम्हाला खूप अपेक्षा होती आणि सगळ्यांना वाटलं की व्हाईट होईल, व्हाईट होईल, पण व्हाईट झालंच नाही. आणि यावेळेस लकीली असं झालंय की सगळी पिल्लं व्हाईट झाली आहे. आणि जे मागच्या वेळेस ज्या व्यक्तीने नेलं ना त्यांना नीट केअर करता नाही आली, त्यांनी रिटर्न आणून दिला. कारण मी ज्या व्यक्तींना देते त्यांचे फॉलोअप घेत असते की कशी आहे तब्येत, चांगलं सांभाळताय का, कारण आपण एखाद्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली तर ती पूर्णपणे केली पाहिजे, ह्या मताची मी आहे. त्यांचे हाल करता कामा नये. आजारी पडणं किंवा काय हे वारंवार होत असतं, कारण पर्शियन असल्यामुळे फार सेन्सिटिव्ह असतात, कारण ते बाहेर देशातले असतात, तिथलं वातावरण आणि आपलं वातावरण चेंजेस असतं.
तर आता उन्हाळ्यामध्ये त्यांना खूप त्रास होतो, पण त्यांना थंड हवेचं ठिकाण हवं असतं, तर ते तीच जागा शोधत असतात आणि खूप केस असल्यामुळे त्यांना साहजिकच खूप गरम होतं. हे मागच्या वेळेसचं पिल्लू त्यांनी रिटर्न आणून दिलेलं आणि आमची इच्छा होती माझ्या मुलांची पण की आपल्याला एक पिल्लू ठेवायचं आणि पण मी सगळी देऊन टाकली, कारण घरात हायजीन मेंटेन करता येत नाही. दोघांचा आपण सांभाळ चांगल्या रीतीने करू शकतो, पण माझी पण इच्छा होती की एखादं पिल्लू आपण ठेवावं आणि ती इच्छा आमची पूर्ण झाली असं मी म्हणेल, कारण त्या व्यक्तीने आम्हाला 7 ते 8 दिवसात रिटर्न आणून दिलं, त्यामुळे आम्ही त्यांचा छान सांभाळ केला आणि आहे तो, ही फिमेलच आहे आणि आता हिला भावंड झाली आहे. तर या तर तुम्हाला नवीन पाहुण्यांचं स्वागत करूयात आपण. ही आहे त्यांची मदर आणि ती खूप थकलेली आहे, कारण सकाळपासनं ती आरामच करतेय आणि इतकी गोंडस पिल्लं तिला झाली आहेत की अशी गोड अशी 4 पिल्लं झाली आहेत तिला. आणि फक्त तिच्या प्रत्येक पिल्लाच्या डोक्यावरती अशा प्रकारचं मार्क आहे, बाकी सगळं व्हाईट कलर झाला आहे. अशी गोंडस पिल्लं झाली आहे आणि ती थोडी हळूहळू आता आम्ही 1.5 ते 2 महिन्याची झाल्यानंतरच देणार आहोत. 1.5 ते 2 महिने जेवढी त्यांची काळजी घेता येईल तेवढी घेतली, कारण मागच्या वेळेस पण आम्ही खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली होती आणि इतकी छान हेल्दी झाल्यानंतर आम्ही ती अडॉप्ट केली. तर अशा प्रकारे तिची छान 4 पिल्लं झाली आहे आणि सुखरूप आहेत ती आणि अजून ती छान मोठी झाली की आम्ही त्यांना देणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला जर पिल्लंही अडॉप्ट करायची असतील तर तुम्ही माझ्याकडनं घेऊन जाऊ शकता. Thank you.